हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. अतिशय सोपी आणि एकदम घरगुती अशी रेसिपी आहे. तर चला, पहिले मी फिश घेतलेली आहे, तिला थोडेसे मॅरिनेशन करूया. मॅरिनेशनसाठी एक चमच हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच लिंबू चांगल्या पद्धतीने मिक्स करून मच्छीला लावून घ्यायचे आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी मच्छी मॅरिनेशनसाठी सोडून द्यायचे. त्यानंतर मच्छी फ्राय करण्यासाठी आपण मसाला बनवणार आहोत. ते त्यासाठी मी एक चमच हळद घेतलेली आहे, दोन चम्मच चिली पावडर, एक चम्मच धनिया पावडर, दोन ते तीन चम्मच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. हे मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आपल्या फिश फ्रायचा एवढाच मसाला आहे. अतिशय सोपे आणि एकदम कुरकुरीत अशी मच्छी फ्राय होते. अतिशय सोपी रेसिपी आहे. मसाला आपला तयार आहे. आता मच्छीला आपण हा मसाला लावून घेऊया चांगल्या पद्धतीने. अशा पद्धतीने मच्छीला मसाला पूर्ण लावून घ्यायचा आहे. सर्व मच्छींना आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता यानंतर आपण मच्छी फ्राय करणार आहोत. तर मच्छी फ्राय करण्यासाठी मी पॅनमध्ये दोन ते तीन चमच तेल घेतलेलं आहे. तेल हलकं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे. मच्छी फ्राय करण्यासाठी आपल्याला गॅस मीडियम ठेवायची आहे, जास्त फास्ट नाही, जास्त स्लो नाही. आपल्याला हलकी ब्राऊन अशा पद्धतीने मच्छी फ्राय करायची आहे. मच्छी आपली एका साईडने फ्राय झालेली आहे. आता आपण मच्छीला पलटी करून घेऊया, दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडने मच्छी आपली चांगल्या पद्धतीने फ्राय झालेली आहे. अतिशय अफलातून अशी रेसिपी आहे, मसाला आहे. एकदम कुरकुरीत अशी रेसिपी होते आणि एकदम भारी, खायला पण मस्त मजा येते. तर चला मग, आपली मच्छी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.